काय सांगाल, आपण गेल्या वेळेस लोकसभेला उभे राहिलं होतं आणि नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला होता, चांगलं मतदान आपल्याला पडलं होतं. या वेळेस आपण पण अ, उमेदवारी दाखल करणार आहात?
गेल्या वेळेस मी जो उभा होतो तो परिवर्तनासाठी उभा होतो. शहरात जिल्ह्यातली परिस्थिती अत्यंत घ खराब होती आणि तिला परिवर्तनाची आवश्यकता होती, क्रमांक एक. क्रमांक दोन आणि तो क्रमांक एकपेक्षाही जास्त महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे की मराठा आरक्षण हे दिल्लीतच मिळेल, त्यामुळे दिल्लीतूनच ते मराठा आरक्षण घ्यावं, इतर कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता, अशा पद्धतीची भूमिका माझी होती आणि म्हणून त्या अनुषंगाने मी लोकसभेची उमेदवारी भरली होती. लोकांनी भरभरून मतदान केलं. दुर्दैवाने राजनीतिक पक्षांनी त्याच्यामध्ये वेळेवर इम्तियाज जलीलांना उभं केलं. मला असं वाटतं की शेवटच्या दिवशी त्यांनी फॉर्म भरला आणि मग हिंदू मुस्लिम करण्यात आलं आणि त्याच्यात माझा पाय घसरला, नाहीतर मी शंभर टक्के निवडून आलो असतो. यावेळेला उभं राहायचं किंवा नाही याच्या बाबतीमध्ये माझा अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाही आहे. इच्छुक मी जरूर आहे, पण निर्णय मात्र मी केलेला नाही आहे. कारण निर्णय करायचा असेल तर निर्णय करत असताना अनेक गोष्टींचा विचार करूनच निर्णय घ्यावा लागत असतो. आपलं उचलली जीभ लावली टाळ्याला ही भूमिका मी इथून पुढं कधीही घेणार नाही.